अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्या स्वामी भक्तांच्या अत्यंत आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी. बघा, गुरुवारचा दिवस हा प्रत्येक शुभ कामासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. गुरुवार हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, भगवान श्री हरी विष्णू आणि दत्त महाराजांसाठी समर्पित असल्याने गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत करतात. असं म्हटलं जातं की गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित आराधना केली तर घरात लक्ष्मी स्थिरावते आणि घराकडे चहूबाजूने लक्ष्मी खेचून येते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा भाग्य बदलवणारा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, जर तुमच्याकडे पैसा येत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, दरिद्रता गरिबी घराच्या बाहेर जात नसेल, खूप कर्ज झालंय ते कर्ज कमी होत नसेल, तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अवश्य करा. <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा जेव्हा आपण महत्त्वाचं काम करतो, शुभ काम करतो किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती मृत पावतो, घरामध्ये तेराव्याचा कार्यक्रम असतो, म्हणजे प्रत्येक शुभ आणि प्रत्येक अशुभ काम कार्यांमध्ये सुद्धा जो दिवा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीपदानाचं महत्त्व हे विशेष आहे. दिव्याच्या साक्षीने केलेली प्रत्येक सेवा ही शीघ्र फलदायी आणि त्वरित लाभ देणारी असते. जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की भगवंतापर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्यांच्या शोधातून एकच निष्पन्न झालं होतं की भगवंतापर्यंत आपण जो दिवा लावतो त्या दिव्यात जे तेल आणि तूप टाकतो फक्त तेच पोहोचलं जातं. आणि मग तिथून अशी मान्यता की प्रत्येक गोष्टीमध्ये दिवा लावायचा. मग याच दिव्यातून तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता आणि याच दिव्यातून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं ते प्राप्त करू शकता. फक्त योग्य पद्धतीने जर तुम्ही या काही सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचा लाभ होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट, लक्ष्मी प्राप्तीसाठी, पैसा आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी, बंद झालेल्या पैशांच्या वाटा मोकळ्या करण्यासाठी हा पहिला उपाय. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी सहा साडेसहा किंवा फार फार सहा ते साडेसात या दरम्यान हा पहिला उपाय करायचा आहे. काय करायचं तर आपल्या देवघरात माता लक्ष्मीचा फोटो असेल, भगवान श्रीहरी विष्णू यांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर स्वच्छ पाण्याने ते धुवा. लक्ष्मीचा फोटो असेल तरी स्वच्छ पाणी, फोटो असेल तर पुसून घ्या, मूर्ती असेल तर त्याच्यावरती पाणी घाला. एका कापडाने ते स्वच्छ पुसा. देवघरात जिथे ठेवताय त्याच जागी ठेवून द्या. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करा, भगवान श्रीहरी विष्णूंना हळदी कुंकू अर्पण करा, एक एक फूल तिथे ठेवा. ठीक आहे. हे केल्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेऊ शकतात, कणकेचा घेऊ शकतात किंवा घरात कुठल्याही धातूचा, पंचधातूचा, तांब्याचा कुठलाही दिवा असेल तो घेऊ शकता.
त्या दिव्यामध्ये घालायचं आहे तूप. बघा, दिव्यामध्ये घालायचं आहे शुद्ध गाईचं तूप आणि त्या तुपामध्ये तुम्हाला घालायचे आहे एक चिमूटभर हळद. आता तूप तुपामध्ये हळद घातल्यानंतर संपूर्ण तूप हे पिवळं होईल. आता हा दिवा तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. माता लक्ष्मींना आणि भगवान श्री विष्णूंना ओवाळायचा आहे. ओवाळत असताना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्या दिव्यात एक लवंग घालायची. पुन्हा दुसऱ्या वेळी महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाय श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते, पुन्हा दुसरं लवंग. असे सात लवंग सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून त्या दिव्यात घालायचे आणि हा दिवा माता लक्ष्मीच्या समोर ठेवून माता लक्ष्मीच्या समोर ठेवून संपूर्ण रात्र पेटता ठेवायचा, प्रज्वलित ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं आवरलं की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे ज्यामध्ये तुम्ही लवंग घा-, आता जे तूप घातलेलं असेल ते तूप रात्रीमध्ये पूर्ण संपून जाणार, ठीक आहे, पण जे लवंग घातलेले असतील ते तसेच राहणार. ते शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला त्या दिव्यातून उचलायचे आहेत आणि आपल्या घरात, आपल्या अंगणात, दारात जिथे तुळशीचं रोप असेल तर त्या तुळशीच्या रोपात हे सातही लवंग दाबायचे आहेत. कधीच धनहानी होणार नाही. या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीच तुम्ही गरीब राहणार नाही. खूप प्रभावी उपाय आहे. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, ज्यांच्या घरात खूप क्लेश होतात, सतत आजारपण येतंय, घरात सतत भांडणं होतात, कुणाचं कुणाशी पटत नाही, काहीतरी बाधा वाटतीये, त्या प्रत्येक व्यक्तीने गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी सहाच्या पुढे बाराच्या कधीही हा उपाय करू शकता. काय करायचं, एक मातीची पंटी, या उपायासाठी मातीचीच पंटी घ्यायची. आपल्या घरात जो मुख्य प्रवेशद्वार आहे उंबरठा, त्या उंबरठ्याच्या आतमध्ये उंबरठ्याच्या आतमध्ये उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ही मातीची पंटी ठेवायची. त्या मातीच्या पंटीमध्ये घालायचं तिळीचं तेल. काळ्या तिळांचंही चालेल किंवा पांढऱ्या ते तिळांचंही चालेल, दोघांपैकी कुठल्याही तिळांचं तेल तुम्हाला त्या दिव्यात घालायचं आहे. या दिव्यात छान एक वात घालायची आहे. ही वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आपल्या हातामध्ये थोडे चिमूटभर पिवळे मोहरी घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरून सात वेळा ओवाळायची आहे. ओवाळू शकता किंवा उतरवू शकता. ओवाळून घ्यायची किंवा उतरवून घ्यायची आणि ही हातात असणारी पिवळी मोहरी त्या दि उंबरठ्याच्या आत लावलेल्या त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. आता हा दिवा तुम्हाला कमीत कमी एक दोन तास तरी पेटता ठेवायचा आहे. जर तुम्ही चार गुरुवारी सलग चार गुरुवारी उंबरठ्यासमोर असा दिवा लावला आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही घरावरून अशी मोहरी उतरवून टाकली, तुमच्या घरावर कुठलंही संकट येणार नाही, घरात क्लेश राहणार नाही, घरात नकारात्मकता राहणार नाही, घरात कधी आजारपण येणार नाही.
तिसरा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. ज्यांच्या आयुष्यात खूप कर्ज आहे, कर्ज कमी होत नाहीये, त्यांनी काय करायचं, एक दिवा घ्यायचा, कुठलाही घ्या, मातीचा घ्या, कणकेचा घ्या, कुठलाही घ्या. त्या दिव्यामध्ये तूप, तेल काहीही टाका. हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आपल्या तिजोरीसमोर. जे तुमचं कपाट आहे, कपाटात तुम्ही थोडंफार सोनं, नाणं, पैसे जे काही तुम्ही ठेवताय त्याच्यासमोर तुम्हाला हा दिवा लावून ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तूप, तेल काहीही चालेल, दिवा फक्त प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला सात चिमूटभर दालचिनीची पावडर घालायची आहे. सात चिमूट दालचिनीची पावडर घालत असताना तुम्हाला सात वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आहे. बघा, धुमावती मंत्र हा कर्जमुक्तीसाठी खूप प्रभावी मंत्र मानला जातो. पहिल्यांदा आपल्या तीन बोटांमध्ये, उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये ही दालचिनीची पावडर घ्यायची, धुमावती मंत्र म्हणायचा, त्या दिव्यात अर्पण करायचे. पुन्हा दुसरी घ्यायची, पुन्हा सात वेळा हा मंत्र म्हणायचा, पुन्हा त्या दिव्यात अर्पण करायची. असं सात वेळा धुमावती मंत्र म्हणून तुम्हाला सात चिमूट दालचिनीची पावडर ही त्या दिव्यामध्ये अर्पण करायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला गुरुवारी रात्रभर, दिवसा रात्री कधीही तुम्ही हा उपाय करा, पण लक्षात ठेवा संपूर्ण दिवस, सकाळी जरी केला तर रात्री बारापर्यंत हा दिवा पेटता ठेवायचा आहे आणि संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तर रात्री बारापर्यंत हा दिवा तुम्हाला पेटताच ठेवायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही जर चार, आठ, अकरा जेवढे तुम्हाला शक्य तेवढे गुरुवार जर केला तर तुमचं जे काही कर्ज आहे ते कर्ज तुमचं उतरून जाईल. आता पुढचा जो उपाय आहे हा पैशांसाठीच, धनाची समस्या दूर करण्यासाठी, पैसा चहूबाजूने आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी साडेपाच ते आठ या दरम्यान जी तुळशी माता आहे, तुळशी वृंदावन आहे, तुळशीचं रोप आहे, त्या तुळशीच्या रोपासमोर बघा, तुळशीच्या रोपासमोर एक दिवा लावायचा. मातीची पणती लावली तर उत्तम राहील किंवा कणकेचा दिवा बनवला तरी उत्तम राहील. जो शक्य असेल तो दिवा तुम्हाला तुळशीच्या समोर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे, दिवा पेटवायचा आहे म्हणजे प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. पण ह्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला <clears throat> मधामध्ये मिक्स करायच्या आहेत. बघा, मध, घरचं मध, विकत्री मध कुठलंही चालेल. मध एका वाटीत घ्या, त्या वाटीमध्ये ह्या गुलाबाच्या पाकळ्या, कितीही पाकळ्या तुम्ही घेऊ शकता. ह्या गुलाबाच्या पाकळ्या मधीमध्ये मिक्स करायच्या. ह्या मधीमध्ये मिक्स केलेल्या गु-, गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला त्या तुळशीसमोर लावलेल्या, लावलेला जो दिवा आहे त्या दिव्यामध्ये घालायच्या आणि तिथे बसून भगवान श्रीहरी विष्णूंना धनप्राप्तीसाठी प्रार्थना करून सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. सात, अकरा, एकवीस. आता मी तरी एकवीस वेळा म्हणते, पण तुम्ही कमीत कमी सात वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, जेवढ्या शक्य तेवढे वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हटल्यानंतर लक्षात ठेवा, व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला तुळशी वृंदावनाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किती? सात. आणि आता हा तुळशी समोर लावलेला जो दिवा आहे गुलाबाच्या पाकळ्या घालून तो तसाच तिथेच राहू द्यायचा, तिथेच सोडायचा आणि मग त्याच्यानंतर घरात जायचं. हा दिवा कितीही वेळ प्रज्वलित राहिला तरी चालेल. अगदी मध्ये जर विझला, तुम्हाला वाटते की मध्ये दिवा विझलाय, तुम्ही पुन्हा पेटवू शकता. तुम्ही झोपेपर्यंत तरी हा दिवा तिथे पेटता ठेवा. कधीच पैशांची कमतरता भासणार नाही, कधी गरिबी येणार नाही, दरिद्रता घरात वास करणार नाही. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्रित कृपेने घरावरती आलेलं जे काही दरिद्रतेचं संकट आहे ते घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. खूप साधे सोपे उपाय सांगितले, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.